लक्ष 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 लक्ष.
दिनकर पाटील यांच्या प्रचारार्थ सातपूरला सभा. राज ठाकरे. मनसेचे अधिकृत उमेदवार दिनकर पाटील यांच्या प्रचारार्थ सातपूरमधील अशोकनगर येथील जाणता राजा मैदानावर शनिवारी सायंकाळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान यावेळी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ हा उद्योगवाढीसाठी अत्यंत अनुकूल असून दिनकर पाटील यांना निवडून दिल्यास IT park आणण्यासाठी प्रयत्न करीन, असे राज ठाकरे यांनी सांगितलं. तर भाजपमध्ये असताना मंदिरे वाचवली, खऱ्या अर्थाने हिंदुत्वाची कामे केली, मात्र भाजपने मला तिकीट दिलं नाही. तर राज ठाकरे यांनी अवघ्या 5 मिनिटात मनसेचे तिकीट देत माझ्यावर विश्वास दाखवला, हे मी कधीच विसरू शकत नाही, असं दिनकर पाटील यांनी सांगितलं. या सभेप्रसंगी मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम शेख, माजी नगरसेवक योगेश शेवरे, लता पाटील, डॉक्टर प्रदीप पवार, अतुल चांडक, रतनकुमार इंचम, शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे, महिला आघाडीच्या गीता संजय जाधव यांच्यासह पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळा प्रचार थांबणार. जेव्हापासून आचारसंहिता लागली तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मी सभा घेतोय, महाराष्ट्राशी बोलतोय, माझं म्हणणं मांडतोय, मत मांडतोय. आणि माझी बहुतेक भाषणं मला असं वाटतं की तुम्ही टेलिव्हिजनवरती, नाही तर युट्यूबवरती, नाही तर मोबाईलवरती कुठेतरी सगळीकडे पाहिली असतील. आणि सारखे सारखे काही नवीन नवीन विषय येत नसतात. खरं तर आता शेवटच्या ज्या सभा आहेत या शेवटच्या सभांमध्ये येऊन तुमचं फक्त दर्शन घेणं हेच माझ्यासाठी सर्वात महत्वाचं आहे. असे कमी मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघामध्ये मी एका मतदारसंघामध्ये दोन दोन सभा घेतल्या.
त्यातला हा एक मतदारसंघ आहे आमच्या दिनकर रावांचा. त्यातली एक सभा आता आहे आणि ही माझं भाषण संपलं की पुढची सभा लगेच तिथे दुसरीकडे आहे. दिनकरराव पुढे. मी आता दिनकररावांना सांगितलं, म्हटलं तुम्ही पुढच्या सभेला जा आणि तिकडे भाषण सुरू करा. म्हणून मी तुमची परवानगी मागतोय की त्यांना पुढे जाण्यासाठी आपण सर्वांनी परवानगी द्यावी. धन्यवाद. तुम्ही तुमचं बोलणं झालंय ना? अजून आहे? नाशिक देवळाली मोहिनी जाधव, नाशिक पूर्व प्रसाद सानप.
अरे दादानो, तुमचं डिपॉझिट दोघांचं जप्त होणार आहे. तुमच्याकडून जनतेला काय फायदा होणार आहे? म्हणून माझी विनंती आपल्याला, आपण सर्वांनी मला आमदार का व्हायचं ते सांगतो. आता मी नवीन कंपन्या आणणार आहे, बंद कंपन्या चालू करणार आहे आणि जी मुलं इंजिनियर होतात त्या मुलांसाठी IT hub, IT park आणणार आहे की जेणेकरून जी मुलं इंजिनियर होतात त्यांना पुन्हा बँगलोर, हैदराबाद या ठिकाणी जावं लागणार नाही. जी मुलं MPC UPC होतात त्यांच्यासाठी सुद्धा मी काम करणार आहे. त्यांच्यासाठी सुसज्ज अशा अभ्यासिका उभारणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी सिडकोमध्ये, सातपूरमध्ये, अंबडमध्ये गेल्या त्या शेतकऱ्यांच्या प्रकल्पग्रस्तांना मी न्याय मिळवून देणार आहे. सिडकोचा जो प्रश्न आहे फ्री होल्ड, तो प्रश्न मी सोडवणार आहे. खरं तर हा कामगार वर्ग या ठिकाणी मोठा सुसज्ज असे सिडको सातपूरमध्ये 100-200 खाटांचे दवाखाने व्हायला पाहिजे नव्हते. सीमाताईंनी ते केले नाही.
10 वर्षामध्ये त्यांना एकही मी सांगितलेलं काम सुचलं नाही. ते 2 ठिकाणी मी सुसज्ज असे 100-200 खाटांचे दवाखाने उभारणार आहे की जेणेकरून माझ्या माता भगिनींना कोणताही आजार झाला, होऊ नये झाला तर त्या ठिकाणी फ्रीमध्ये त्यांना उपचार व्हावेत. जे कामगार रिटायर होता कंपनीत त्यांना 1000-500 रुपये पेन्शन मिळते, त्यांना 10-5 हजारापेक्षा जास्त पेन्शन मिळावे ते काम मी करणार आहे. मित्रांनो, अनेक मला यासाठी आमदार व्हायचं, मला आमदार खेळण्या बसवण्यासाठी आणि सभा मंडप करण्यासाठी व्हायचं नाही, मला याच्यासाठी आमदार व्हायचंय.
घ्या ना. हा ना, 50 किलो घ्या.
मित्रांनो, बंधू भगिनींनो,
पैसे कोण देणार आहे?
आपण सर्व सुज्ञ नागरिक आहात, आपलं बहुमूल्य मत वाया घालू नका,
ते भांड घेऊन या इकडे तिकडे.
आपलं मत या गुंडांना देऊ नका. वातावरण संपूर्ण नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये कायमचं गुन्हेगारीचा हा मतदारसंघ होऊन जाईल. तुम्हाला जाणीव, मी अध्यात्माचं किती मोठं काम करतो.
100 किलो सांगा.
कोणताही नागरिक कोणत्याही देवा धर्माचं काम घेऊन येऊ द्या, त्याला आमच्या जनता दरबारातून परत पाठवलं जात नाही.
खानदेशने पुरवायचे.
आपल्याला माहिती आहे, आनंद दिघे साहेबांनंतर या महाराष्ट्रात
संपून जाईल इकडे ते.
45 वर्षापासून जनता दरबार फक्त दिनकर पाटलाकडे चालतो. सकाळी आणि संध्याकाळी 2 टाइम सीमाताईंकडे जनता दरबार जो चालतो तो फक्त याचा.
अरे फक्त आमच्यासाठी आणलं, बाकी
आणि मित्रांनो, तुम्ही बसमध्ये कधी बसलात का?
पोराला विनाकारण शिक्षा केलेली.
बसमध्ये बस स्टॉपवर आपण असा हात देतो आणि बस तिथं थांबते. तसा दिनकर पाटील आमदार राहील, हात द्या आमदार थांबवा.
नाही केला. अशीच लोक जर समजा महाराष्ट्रात परत परत निवडून येत गेली, त्या महाराष्ट्राचं वाटोळं झालंच म्हणून तुम्ही समजा. कारण ज्यांनी हे असं केलं त्यांचा जर समज झाला की आपल्याला परत मतदान झालंय, आपल्याला परत निवडून दिले, म्हणजे आपण जे केलंय महाराष्ट्राबरोबर ते योग्य केलंय असा त्यांचा समज होईल. ज्यांनी ज्यांनी या गोष्टी केलेल्या आहेत त्या सर्व लोकांना महाराष्ट्राने दूर ठेवलं पाहिजे. काय पक्षप्रवेश असं. पण मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, येत्या 20 तारखेला इथले आपले उमेदवार तर सगळे उभेच आहेत, पण माझी महाराष्ट्रातल्या जनतेला काय झालं, हे 14-15 दिवस मिळाले प्रचाराला आणि इतक्या मतदारसंघामध्ये जाणं शक्यच नाही, अशक्य. आणि म्हणून माझी मी महाराष्ट्राची दिलगिरी व्यक्त करतो की अनेक मतदारसंघामध्ये मला येता नाही आलं. कालच्या पण मी सभेला गेलो होतो, मी त्या भिवंडी ग्रामीणच्या आणि आमच्या कल्याण पश्चिमच्या तिकडे जरा थोडंसं मला तब्येत बरी नव्हती. नंतर मग माझी मी गोळी बिळी घेतली, जरा नॉर्मलला आलो, सगळं झालं. पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत पप्पा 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 या निवडणुका मी तुम्हाला सांगतो ना, इतक्या कंटाळवाण्या असतात. कधीतरी भाषण करायला मजा येते हो. ते सकाळी उठायचं आपलं तेच बोलायचं, दुपारी उठायचं तेच बोलायचं, संध्याकाळी उठायचं तेच बोलायचं. असो, पण ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या करत असताना मी अनेक ठिकाणी मला महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघामध्ये येता नाही आलं. मी महाराष्ट्रातल्या त्या मतदारसंघामधल्या सर्व माझ्या माता भगिनींची, बांधवाची मी दिलगिरी व्यक्त करतो. आपण हे सगळं जे जे उमेदवार माझे उभे आहेत त्यांना आपण निवडून द्या. आपल्याला भेटण्यासाठी मी प्रत्येक मतदारसंघात येईल, हे माझं महाराष्ट्राला वचन आहे, माझा शब्द आहे. पण येत्या 20 तारखेला आपण कुठेही बेसावध न राहता गांभीर्याने आपल्या रेल्वे इंजिन या निशाणीवरती आपण माझ्या सर्व उमेदवारांना ते रेल्वे इंजिनच्या निशाणीवरती बटन दाबून सर्वांना आपण प्रचंड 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 मताने आपण विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि तुर्तास आपली सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आमचे दिनकर अण्णा पाटील कुठे गेले? माणूस ही आमची दुधारी तलवार आहे. कशी? हे स्वतः वारकरी पंथाचे आहेत. बस रे, सगळं झालं की बोंबला तिच्या आयला एकदाचे काय ते कळलं का?
स्वतः हे वारकरी पंथाचे आहेत, पण जर कोणी आला तर वार काढायलाही मागे पुढे पाहत नाही हा माणूस.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.